सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग. अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात या मालिकेने आपले स्थान भक्कम केले. धैर्य आणि सावीची जोडी तर अतिशय लोकप्रिय झाली. यातील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली. यातीलच एक कलाकार म्हणजे मुजुमदारांचा मोठा मुलगा विलास. विलासचं खरं नाव आहे ओम जंगम. ओमला आपण याआधी अनेक मालिकेत पाहिलं. नकोशी तरी हवी हवीशी, नकळत सारे घडले, शुभविवाह, प्रेमास रंग यावे, लक्ष अशा अनेक मालिका आणि चित्रपटांद्वारे त्याने प्रेक्षकाच्या मनात स्वतःचे स्थान भक्कम केले. ओम आणि कलाविश्वातील एक अभिनेत्री या दोघांचं खास नातं आहे. ही अभिनेत्री आहे अक्षया हिंदळकर. अक्षया सध्या झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत प्रमुख अभिनेत्रीची भूमिका साकारत आहे. ओम आणि अक्षया या दोघांनी तुझ्या इश्काचा नादखुळा या मालिकेत एकत्र काम केलं आहे. ओम आणि अक्षया दोघे भाऊ बहीण आहेत. ओम अक्षयाला बहीण मानतो. दोघांचं नातं अतिशय सुंदर आहे. ओमने अक्षयाचा फोटो शेअर करत म्हटलं होतं, काही बंध आयुष्यभर मजबूत असतात. सध्या दोघेही वेगवेगळ्या मालिकेत झळकत आहे. तरीही वेळात वेळ काढून ते आपला स्पेशल बॉन्ड शेअर करत असतात. अक्षया ही ओमला राखीसुद्धा बांधते. अक्षया आणि ओम या दोघा भावा बहिणींची जोडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.